सध्या सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. त्यातील काही आनंदाचे तर काही विचार करायला लावणारे तर काही थरकाप उडवणारे सुद्धा व्हिडिओ असतात. सध्या असाच एक व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील आहे. नाशिकच्या अशोकनगर भागात जोराचा वादळी वारा सुरू झाला होता. याच वादळी वाऱ्याने पत्रे सुद्धा जोरात उडालेले आहेत. यातीलच एक पत्रा जोरात हवेत उडाला आणि हवेत उडालेला पत्रा दुचाकीवर बसलेल्या एका तरुणाच्या गळ्यावर जाऊन पडणार होता. तेवढ्यात तो तरुण अचानक खाली वाकला, त्यामुळे त्या तरुणाचा जीव वाचलेला आहे. त्यावेळी खाली वाकल्याने तरुण थोडक्यात बचावलेला आहे. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला दिसून येतोय. देवतारी त्याला कोण मारी आणि बाईक रिव्हर्स घेताना पत्रा उडालेला होता. हा वेळीच तरुण खाली वाकला म्हणून हा तरुण वाचलेला आहे. हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.